खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुक यांना गौरव व समाज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जळगाव खानदेश जिल्ह्यातील प्रसिद्ध आदिलशाह फारुकी संस्थेने आयोजित केलेल्या माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री आणि श्रीमती सरोजिनी नायडू राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा रविवारी 23 नोव्हेंबर 2025 रोजी जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पबचत भवनाच्या सभागृहात आयोजित करण्यात आले होते. यावर्षी महाराष्ट्रातील सुमारे 35 मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. यावेळी खामगावचे रहिवासी आणि ज्येष्ठ पत्रकार, पत्रकारिता क्षेत्रात सलग 45 वर्ष उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक मोहम्मद फारुख यांना माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री राज्यस्तरीय जीवन गौरव व समाजभूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हाधिकारी सरदार सरोवर प्रकल्प मनोज देशमुख यांनी भूषवले. या समारंभात सिनेट सदस्य ॲडव्होकेट सलीम बापुलिया, श्रीमती पवार मॅडम, खलील अहमद, शेख मोहम्मद आणि हकीम आर व आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.